आपले स्वागत आहे. आजच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये आपण काही स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे असे क्वेश्चन्स पाहणार आहे. आजच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये आपण पोलीस भरती, तलाठी भरती तसेच इतर सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्ससाठी काही महत्त्वाचे असे क्वेश्चन्स पाहणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले आकाशवाणी केंद्र कोठे स्थापन झाले? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मुंबई. महाराष्ट्रातील पहिले आकाशवाणी केंद्र हे मुंबई येथे स्थापन झालेले होते. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील पहिले दूरदर्शन केंद्र कोठे स्थापन? या प्रश्नाचे उत्तर देखील मुंबई आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता आहे? तर महाराष्ट्राचा राज्यपक्षी हा हरावत हा महाराष्ट्राचा राज्यपक्षी आहे. या हरावतला हरियाल देखील म्हणतात आणि हा महाराष्ट्राचा राज्यपक्षी असून ते एक हिरव्या जातीचे कबूतर आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे शेकरू. महाराष्ट्राचा राज्यप्राणी हा शेकरू आहे आणि शेकरू हा एक खारीच्या जातीतला एक प्राणी आहे. स्पर्धा परीक्षांसाठी वेगवेगळे राज्य, त्याचबरोबर त्या राज्याचे राज्यपक्षी, राज्यप्राणी यावरती देखील प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राचे राज्यफूल कोणते आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ताम्हण. महाराष्ट्राचे राज्यफूल हे ताम्हण आहे. त्याला मोठा बोंडारा या नावाने देखील ओळखले जाते. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? तर महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण हे गंगापूर येथे आहे. स्पर्धा परीक्षांसाठी हा प्रश्न महत्त्वाचा आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राची राज्यभाषा कोणती? तर महाराष्ट्राची राज्यभाषा मराठी आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? तर महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. स्पर्धा परीक्षांसाठी काही आपण महत्त्वाचे असे क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. त्यामध्ये पहिला प्रश्न होता, महाराष्ट्रातील पहिले आकाशवाणी केंद्र कोठे स्थापन झाले? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मुंबई. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील पहिले दूरदर्शन केंद्र कोठे स्थापन झाले? तर या प्रश्नाचे उत्तर देखील मुंबईच आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता आहे? तर महाराष्ट्राचा राज्यपक्षी हा हरियाल नावाचे कबूतर आहे, त्याला हरावत देखील म्हणतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता? तर महाराष्ट्राचा राज्यप्राणी हा शेकरू आहे. त्यानंतर महाराष्ट्राचे राज्यफूल कोणते? तर महाराष्ट्राचे राज्यफूल हे ताम्हण, की ज्याला मोठा बोंडारा या नावाने देखील ओळखले जाते. महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते आहे? तर महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण हे गंगापूर आहे. त्यानंतर नेक्स्ट का प्रश्न आहे, महाराष्ट्राची राज्यभाषा कोणती? तर महाराष्ट्राची राज्यभाषा मराठी आहे. त्यानंतर महाराष्ट्राची राजधानी, महाराष्ट्राची राजधानी ही मुंबई आहे. अशा प्रकारे आपण स्पर्धा परीक्षांसाठी काही महत्त्वाचे असे क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? तर महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी ही गोदावरी नदी आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रातील नदी, त्याबरोबर त्या नद्यांवरती असलेले धरण, त्या नद्यांच्या उपनद्या, नद्यांचे उगमस्थान यावरती देखील स्पर्धा परीक्षांमध्ये प्रश्न विचारले गेलेले आहेत. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा कोणता आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग हा महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे क्षेत्रफळानुसार? तर महाराष्ट्रातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा अहिल्यानगर आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा क्षेत्रफळानुसार, तर या प्रश्नाचे उत्तर आहे मुंबई शहर. मुंबई शहर हे महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा क्षेत्रफळानुसार आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? तर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर हे कळसुबाई शिखर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कोणती? तर महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी ही मुंबई आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील पहिली मुलींची शाळा कोठे उभारली? तर महाराष्ट्रातील पहिली मुलींची शाळा पुणे या ठिकाणी उभारलेली होती. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक लांब किनारपट्टीचा जिल्हा कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे रत्नागिरी. रत्नागिरी या जिल्ह्याला सर्वाधिक लांबी, सर्वाधिक जास्त किनारपट्टी लाभलेली आहे. आणि त्यानंतरचा नेक्स्टचा क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक साखर कारखाने आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर आहे अहिल्यानगर. अहिल्यानगर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जास्त साखर कारखाने आहेत. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षांसाठी महाराष्ट्रातील काही महत्त्वाचे असे क्वेश्चन्स पाहिलेले आहेत की जे क्वेश्चन्स आधीच्या एक्झाम्समध्ये देखील आलेले आहेत किंवा येणाऱ्या कोणत्याही एक्झाममध्ये हे क्वेश्चन्स विचारले जाऊ शकतात. त्यामध्ये आपण परत एकदा रिव्हिजन करूया. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी गोदावरी नदी आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा हा सिंधुदुर्ग आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळानुसार, तर या प्रश्नाचे उत्तर आहे अहिल्यानगर. महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा क्षेत्रफळानुसार, तर या प्रश्नाचे उत्तर आहे मुंबई शहर. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? तर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर हे कळसुबाई शिखर आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कोणती? तर महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी ही मुंबई येथे आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पहिली मुलींची शाळा कोठे स्थापन करण्यात आली? तर महाराष्ट्रातील पहिली मुलींची शाळा पुणे येथे स्थापन करण्यात आली. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वाधिक किनारपट्टीचा जिल्हा कोणता? तर महाराष्ट्रातील सर्वाधिक जास्त किनारपट्टी लाभलेला जिल्हा हा रत्नागिरी आहे. आणि महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक साखर कारखाने आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर आहे अहिल्यानगर. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये असणारे जास्तीत जास्त साखर कारखाने आहेत. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षांसाठी काही महत्त्वाचे असे क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. जर तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी हे सर्व क्वेश्चन्स हे इम्पॉर्टंट आहेत. अशा प्रकारे हा आपला लाईव्ह स्ट्रीम संपलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.